मराठा बिझनेस कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस या प्रदर्शनाचं आयोजन मुंबईतील वरळीमधील नेहरू सेंटर येथे उद्या अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबर रोजी करण्यात आलंय. मराठा समाजातील तरुणांनी जास्तीत जास्त या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन उद्योग व्यवसायासंबंधी माहिती घ्यावी असं आवाहन अखिल भारतीय मराठी महासंघाचे अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी केलंय. मराठा बिझनेस फोरम मराठा समाजातील तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून काम करत आहे. मराठी माणसानं उद्योग व्यवसायामध्ये भरारी घ्यावी, चांगलं नाव कमवावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये business exhibition, seminars, networking sessions आणि मराठा बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड्स कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कॉन्क्लेव्हमध्ये पाच हजारपेक्षा जास्त उद्योजक, गुंतवणूकदार आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
सर्वांना जय भवानी, जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघाचा अध्यक्ष दिलीपदादा जगताप, मी आपल्याला एक इन्व्हिटेशन देतो आहे की मराठा बिझनेस फोरम ही मराठा समाजातल्या तरुणांसाठी उद्योजक बनवण्यासाठी गेली दहा वर्ष, चौदा वर्ष काम करत असलेली एक आपली संघटना आहे आणि या संघटनेचं एक कॉन्क्लेव्ह म्हणजे प्रदर्शन हे वरळी नेहरू सेंटरमध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला सकाळी दहा ते संध्याकाळी सात या वेळेत चालू आहे. या शिबिर प्रदर्शनाला सगळ्या मराठा बांधवांनी, समाजाने उपस्थित राहून सहकार्य करावं. या समयी विविध क्षेत्रातले उद्योजक इथे येणार आहेत. त्यांची व्याख्यानं, त्यांचे अनुभव, त्यांनी शून्यातून कसं विश्व निर्माण केलं, या सगळी माहिती आपल्या भावी पिढीला देण्यासाठी तिथे सगळे मान्यवर उपलब्ध आहेत. माझी विनंती आहे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सर्व तरुणांना आणि तरुणींना, ज्यांना उद्योगात रस आहे त्यांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी अशी मी असं मी आपल्या सगळ्यांना समाज बांधवांना आवाहन करतो. जय भवानी, जय शिवराय.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Mumbai.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.